नमस्कार. या आठवड्यातला दृष्टिकोन पुन्हा एकदा लाडक्या बहिणींवर आपल्याला टाकावं लागेल. याचं कारण संबंधित खात्याच्या मंत्री आदिती तटकरे यांनीच जो काही तपशील उघड केला आहे त्यावरनं ही योजना किती भुसभुशीत आहे आणि किती गैरव्यवहाराला उत्तेजन देणारी आहे याचं विदारक दर्शन घडतं. म्हणजे त्यांनीच दिलेल्या माहितीनुसार जवळपास 26 लाख बहिणी, लाडक्या बहिणी या योजनेतनं सरकारी मदत मिळायला अपात्र ठरल्यात. 2.25 कोटीच्या आसपास एकंदर हे लाभार्थी भगिनी आहेत. नागरिकांच्या पैशातनं ओवाळणी घातली जाते दर महिन्याला किंवा काय त्या सरकार सांगतं त्याप्रमाणे ही संख्या साधारण 2.25 कोटीच्या आसपास आहे. त्यातल्या 26 लाख आत्ताच अपात्र आहेत असं सरकारला लक्षात आलं. म्हणजे जवळपास 10% भगिनी या आता लाडक्या राहणार नाहीत. त्याच्याही पेक्षा एक गंभीर बाब अशी की यामध्ये जवळपास 15,000 पुरुषांनी पण अर्ज भरले होते आणि लाडक्या बहिणींचा फायदा त्यांनीही घेतला असं स्वतः संबंधित खात्याच्या मंत्रीच सांगतात. तर यावरनं काही प्रश्न निर्माण होतात आणि त्या प्रश्नांना सामोरं जाण्याची हिंमत सरकारने दाखवायला हवी. सरकार तसं सामोरं जात नसेल तर विरोधकांनी त्यांना भाग पाडायला हवं. विरोधकांना ते झेपत नसेल तर ते नागरी संघटना, चळवळे किंवा सरकारवरती अंकुश ठेवणाऱ्या ज्या काही स्वयंसेवी संस्था किंवा कार्यकर्ते असतात त्यांनी या प्रकरणी प्रसंगी सार्वजनिक हिताची याचिका किंवा अन्य मार्गाने हा प्रश्न धसास लावायला हवा. कारण हा प्रश्न, हा मुद्दा केवळ निवडणुकीच्या वेळी दिल्या जाणाऱ्या, केल्या जाणाऱ्या घोषणा आणि त्याचे राजकीय परिणाम एवढ्यापुरता निश्चितच मर्यादित नाही. याच्यामध्ये अनेक पैलू आहेत आणि या पैलूंचा संदर्भ आपण आता जी काही प्रश्न चर्चेला घेऊ त्याच्याशी आहे. उदाहरणार्थ सरकारकडे ह्या 2.25 कोटी, 2.5 कोटी जी काही लाडक्या बहिणींची संख्या आहे ते अर्ज भरले कोणी, हाताने लिहून घेतले का, त्याची डेटा एंट्री केली का, काही कंपन्यांना कंत्राटं दिली या माहिती आणि निवडणुकीच्या तोंडावर हे अर्ज गोळा करण्याची? हा प्रश्न महत्त्वाचा अशासाठी की त्यातले तपशील तपासण्याची कसलीच व्यवस्था सरकारकडे नव्हती. म्हणजे आपण एक छोटासा सरकारी व्यवहार पूर्ण करायला गेलं, मग ते वाहतुकीचा परवाना असेल, गरिबांसाठी रेशन कार्ड घेणं असेल किंवा अन्य काही घर असेल तर घरासाठी वीज बिल किंवा विजेचं मीटर बदलणं वगैरे हे सगळे मुद्दे असतात. तेव्हा प्रत्येक टप्प्यावरती सरकार आपणच ते आहोत ना याची छाननी करून घेतं. तर इथे जिथे इतका प्रचंड प्रमाणावर पैसा दिला जाणार आहे त्याची कसलीच छाननी नव्हती.
म्हणजे एक मुद्दा बघा, आता 26 लाख महिला आहेत, त्याच्याबरोबरीनं 15,000 पुरुष त्यांनी पण अर्ज भरलेला आहे. आता सरकारी अर्जामध्ये कुठलाही अर्ज जेव्हा असतो त्याच्यामध्ये नाव, जन्मतारीख, वय, पत्ता आणि याच्याबरोबरीनं लिंग हा पण एक मसुदाचा भाग असतो. म्हणजे पुल्लिंग स्त्रीलिंग जे काही जे असेल त्याप्रमाणे देणं अपेक्षित असतं. तर इथे प्रश्न असा की ह्या 15,000 भावांनी हा जो काही अर्ज भरला त्यांनी तिथे रकान्यात उल्लेख काय केला? स्त्रीलिंग असं करूनच पुरुषांनी त्याची मदत घेतली का पुल्लिंग असा उल्लेख केलेला होता आणि तरी सरकारने मदत दिली? यातला जर पहिला प्रकार केला असेल तर ती सरळ सरळ फसवणूक होते आणि फसवणुकीला म्हणजे अगदी 420 कलमाचा गुन्हा या प्रकरणी दाखल करून संबंधितांवर कारवाई करायला नको का? कारण सरकारला खोटी माहिती दिली. म्हणजे अर्जापासनं लिंग बदलापासनं ते पुढच्या पैसे घेण्यापर्यंत प्रत्येक टप्प्यावरती हा फसवणुकीचा प्रकार घडलेला आहे. याच्यावरती कुठलीच चौकशी होऊ शकत नाही याची, कारण जवळपास 5,000 कोटी रुपयांच्या आसपास ही रक्कम दिली गेलेली आहे. म्हणजे या सर्व बहिणींना, या सर्व भावांना आत्तापर्यंत ते सर्व हप्ते दिले गेले असं गृहीत धरलं तर एवढी मोठी रक्कम ही इथे खर्च होते. गेल्या आठवड्यामध्ये रिझर्व्ह बँक आणि अन्य यंत्रणांकडून माहिती उघडकीस आली ती अशी की राज्यातल्या बँकांमध्ये जवळपास 31,000 कोटी रुपयांचं कर्ज बुडीत खाती जाईल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. हे कुठलं कर्ज आहे? तर हे शेतकऱ्यांचं कर्ज आहे. म्हणजे निवडणुकीच्या आधी शेतकऱ्यांना सांगितलं गेलं होतं की तुमच्या कर्जाची माफी केली जाईल, तुमचं कर्ज माफ केलं जाईल, सबब तुम्ही कर्जाचे हप्ते परतफेड काही करायची गरज नाही. त्यांनी सरकार ते कोण सांगणारे होते त्यांच्यावरती विश्वास ठेवला आणि कर्जाचे हप्ते भरणं थांबवलं. ही रक्कम आता जवळपास 31,000 कोटी 500च्या पुढे गेलेली आहे. मध्यंतरी 31 मार्चच्या आधी राज्याचा अर्थसंकल्प सादर होत असताना अजितदादा पवार हे सातत्यानं सांगत होते शेतकऱ्यांनी गुमान हप्ते भरावेत, कर्जमाफी वगैरे काही अपेक्षा ठेवू नये. असं असतानाही शेतकऱ्यांनी त्यांच्याकडे काहीही लक्ष दिलेलं नाही. ही रक्कम जवळपास 31,000 कोटी इतकी झालेली आहे. आता 31,000 कोटी ही रक्कम आहे. 46,000 कोटी लाडक्या बहिणींवरती सरकार खर्च करत आहे. त्याच वेळेला राज्याचा आरोग्याचा अर्थसंकल्प हा जेमतेम 27,000 कोटी रुपयांचा आहे. एवढं प्रचंड महाराष्ट्र राज्य ज्याची तुलना आंतरराष्ट्रीय स्तरावरती आकाराच्या मुद्द्यावरती जर्मनीसारख्या देशाशी होऊ शकेल, त्या देशाचा आरोग्याचा अर्थसंकल्प फक्त 27,000 कोटी रुपयांचा आहे. एकेकाळी हे राज्य शिक्षण क्षेत्रामध्ये उत्तम प्रगतीसाठी ओळखलं जायचं. अन्य राज्यातनं अनेक मुलं शिक्षणासाठी महाराष्ट्रात यायची. पुणं तर ऑक्सफर्ड ऑफ the east असं पुण्याला म्हटलं जायचं. या राज्यामध्ये आता शिक्षणासाठी फक्त 7,000 कोटी रुपये सरकार खर्च करतं आणि हे सगळं असताना 46,000 कोटी या बहिणींसाठी दिले जातात. हरकत नाही, ज्याच्याकडे आहे त्यांनी द्यावे, पण मुळात सरकारकडे पैसा नाही, तिजोरी खंक झालेली किंवा त्याला गळती लागलेली आहे. अशा वेळेला कुठलीही छाननी न करता सरकार इतका प्रचंड पैसा सहजपणे देऊ शकतं, हा मुद्दा यातला विचारात घ्यावा असा आहे. स्त्री पुरुष छाननी झाली नाही, बाकी कुठलाही प्रकार, त्यांची आर्थिक स्थिती कुठली आहे, आर्थिक स्तर कसा आहे, गरजू आहेत किंवा नाही याचाही कुठला विचार झाला नाही आणि सरसगट अर्ज केले गेले, त्यांना ही मदत दिली गेली. आता हे जर देत असताना तर तुम्ही आम्ही एखाद्या कुठल्या तरी सरकारी योजनेशी जेव्हा संबंधित काहीही तपशील भरायला गेलो, आपल्याच कामाचा असेल, सरकारच्या कामाचा असेल, तर एक गोष्ट मदत अत्यावश्यक असते, ते म्हणजे आधार कार्ड. या 15,000 भावांनी आपलं आधार कार्ड त्यांचा तपशील नाही दिला. त्या आधार कार्डावर पुल्लिंग स्त्रीलिंग छायाचित्र असतं त्या व्यक्तीचं, लिंग काय, पत्ता काय, ते सगळे तपशील असतात, तेही सरकारने बघितले नाहीत. म्हणजे हा इतका अंधाधुंद प्रकार जर घडला असेल तर याचा सरळ साधा अर्थ असा की या गैरव्यवहाराची सुरुवात अर्ज भरण्याच्या पातळीपासूनच सुरू होते. यामागे एक वेगळा काही हितसंबंधांचा भाग आहे का, हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याची दखल सरकारने घ्यायला हवी. कारण हाताने अर्ज देऊन भरून दिले असतील आणि मग सरकारने डेटा एंट्री केली असेल तर एक वेळ समजून घेता येईल. आता तसं काही होत नाही. एक स्वतंत्र यंत्रणा त्यासाठी दिली जाते. काही खाजगी कंपन्या यामध्ये उतरलेल्या असतात. तर खाजगी कंपन्यातले संबंधित कर्मचारी किंवा त्या कंपन्या हाताळणारे किंवा या IT कंपन्या यांचा पण यामध्ये हात आहे का, हा मुद्दासुद्धा अतिशय महत्त्वाचा ठरतो. हा अशासाठी मुद्दा आपण विचारात घ्यायला हवा की अलीकडे किंवा गेल्या वर्षभरात 2 वर्षात जे काही वेगवेगळ्या पातळीवरती प्रश्नपत्रिका फुटण्याचे जे प्रकार झाले परीक्षांमधले, त्या प्रश्नपत्रिका फुटींमागे काही IT कंपन्यांचाच हात होता असं नंतर आरोप झाला. काही प्रकरणात ते निश्चित झालं. तसंच काहीसं या प्रकारातही होतंय का याचा विचार करायला हवा. कारण हे जे पैसे दिले गेले हे जर परत घ्यायची जर काही सरकारकडे व्यवस्था नसेल तर हा पैसा गेला कोणाचा, हा यातला एक महत्त्वाचा भाग. आणि त्याच्या पलीकडे जाऊन हे जे काही झालं ते झालं, हे असं आपण समजा दुर्लक्ष करायचं ठरवलं तरी त्याच्या यावरनं काही सरकार धडे घेणार आहे किंवा नाही, यातला एक अत्यंत महत्त्वाचा धडा कुठल्याही सरकारी यंत्रणेनं घ्यायला हवा आणि तो घ्यावा यासाठी नागरिकांनी सरकारला भाग पाडायला हवं. तो धडा म्हणजे सामाजिक मूल्यमापन नावाचा काही प्रकार आहे की नाही या देशामध्ये? म्हणजे सोशल ऑडिटिंग ज्याला म्हणतात, म्हणजे अगदी तपशिलात द्यायचं झालं तर एक प्रकार असा सांगता येईल की 70च्या दशकामध्ये कुठल्या तरी सरकारी योजनेमधनं मोठ्या प्रमाणावर विहिरी खणल्या गेल्या महाराष्ट्रामध्ये आणि ती आकडेवारी अचंबित करणारी होती. आणि त्याबाबत जेव्हा प्रश्न निर्माण झाला विधानसभेमध्ये, तेव्हा असं ठरलं की त्या विहिरी मोजायच्या आणि ते सिद्ध करायचे की खरोखरच एवढ्या विहिरी खणल्या गेल्या. आणि नंतर असं लक्षात आलं की त्या विहिरींची संख्या कमी आहे. तर हा प्रश्न जेव्हा विधानसभेत आलेला होता त्यावेळेला असं उत्तर दिलं गेलं की विहिरी चोरीला गेल्या. तसा काहीसा प्रकार या बहिणींच्या बाबतीत घडत असेल तर त्याची छाननी असायला हवी ना. म्हणजे योजनेचे लाभार्थी कोण आहेत, त्यांना किती लाभ झाला, त्या लाभामुळे त्यांच्या सामाजिक आर्थिक स्थैर्यात किंवा स्थिरतेत किंवा प्रगतीत काय त्याचा वाटा आहे, हे प्रत्येक योजनेबाबत करणं अपेक्षित असतं. त्यासाठी सरकारमध्ये महालेखापाल असतात, त्यासाठी सरकारी विविध यंत्रणा असतात. आणि सध्याच्या काळामध्ये तर केंद्रापासनं राज्यापर्यंत प्रत्येक योजनेची जी काही मदत दिली जाते, अनुदानं दिली जातात, ही थेट बँक खात्यात दिली जातात. म्हणजे विद्यमान केंद्र सरकारने त्यांच्या काही नेत्यांनी अशी तक्रार केली होती की राजीव गांधींच्या काळामध्ये राजीव गांधी स्वतःच असं म्हणाले होते की समजा दिल्लीहून 1 रुपया खर्च केला सामाजिक कारणांसाठी तर प्रत्यक्ष लाभार्थींपर्यंत ते जास्तपर्यंत त्यातले 15 पैसेच शिल्लक राहतात. म्हणजे 85 पैसे, 85% रक्कम किंवा खर्च हा मधल्यामध्ये उडून जातो किंवा अडते दलते राजकीय दलाल यांच्यामधल्या भ्रष्टाचारामध्ये ती रक्कम त्यांच्यापर्यंत पूर्णांशाने पोचत नाही. तर याला पर्याय म्हणून DBT, direct benefit transfer, beneficiary transfer, म्हणजे त्याच्या खात्यातच पैसे जमा होतात. असं जर असेल तर मग ह्या 26 लाख जर बनावट निघाल्या असतील त्या महिला, तर त्या पैशाचं काय मग? तेव्हा डिजिटल यंत्रणेची कौतुकं करावीत असं सरकारला नाही वाटलं. तसं जर असेल तर आत्तापर्यंत केंद्र सरकारच्या विविध योजनांमध्ये 82 कोटी गरिबांना स्वस्त धान्य दिलं जातं असं सरकार सांगतं. आता देशाची लोकसंख्या 130 कोटी असेल तर त्यातले 82 कोटी 55-60% गरिबांना जर दिलं जात असेल तर मुळात एवढे गरीब आपल्या देशात हे मान्य करायला हवं. ते गरीब कोण आहेत, ते खरोखर तसे आहेत का, त्यांच्यापर्यंत ते योजना जातात किंवा नाही, याचा तपशील तपासला जाईल का? वेगवेगळ्या कारणांसाठी गरिबांना घरांसाठी अनुदानं दिली गेली, म्हणजे पंतप्रधान आवास योजना असेल किंवा तत्सम ज्या काही योजना आहेत केंद्राच्या, राज्याच्या, तर त्याच्यातनं खरोखर किती जणांना किती लाभार्थी हे योग्य होते आणि किती जणांनी त्याची घरं बांधली त्याची काही मोजमाप आपण प्रामाणिकपणे करणार आहोत किंवा नाही. अनेकांना त्यांच्या घरासाठी स्वच्छतागृहांसाठी अनुदानं दिली गेली, म्हणजे थोडक्यात संडास बाथरूम उभारण्यासाठी पैसे दिले गेले, त्यातनं किती स्वच्छतागृह उभी राहिली, त्यांचा वापर तसा होतोय का? अनेकांनी नंतर त्याचं पाणी, म्हणजे स्वच्छतागृह उभी राहिली पण तिथे पाणीच नसल्यामुळे अनेकांनी कोठीची खोली म्हणून त्याचा वापर सुरू केला.
त्याची काही मोजमाप आपण प्रामाणिकपणे तपासणार आहोत किंवा नाही. हे सगळे मुद्दे अतिशय महत्त्वाचे ठरतात, कारण यासाठी जाणारा निधी हा तुमचा आमचा घामाचा करातनं आपण सरकारला भरलेला पैसा असतो. त्याच्यातनं आपल्याला भले खड्डे भरलेले रस्ते आणि एकंदर फुटकं आणि तुटकं पायाभूत सुविधांचं जाळं उभं राहत असेल, पण हा जो सगळा लाडक्या बहिणी आणि वेगवेगळ्या योजनांवर होणारा खर्च आहे हा आपल्या पैशातनं होणारा खर्च आहे. म्हणून कुठल्या तरी टप्प्यावरती नागरिकांनी राजकारण निरपेक्ष सामाजिक मोजमापाची, योजनांच्या सामाजिक मोजमापाची मागणी करायला हवी. कारण जर ती तशी मोजमापं करायची ठरवलं नाही, कारण जे मोजता येत नाही, जे मोजलं जात नाही, त्याचं मापन होत नाही, तो गैरव्यवहारच होतोच होतो. आणि कुठलीही गोष्ट मोजता येतेच येते, सामाजिक स्तरावरची असेल, आर्थिक स्तरावरची असेल किंवा अन्य कुठल्याही गोष्टींवरती असेल. कुठलाही खर्च, कुठलाही जो काही पैसा दिला जातोय त्याचा विनियोग कसा होतो याची मोजमाप व्हायलाच हवी. सरकारचं ते कामच आहे आणि सरकारचं ते काम नसेल तर ते नागरिकांना त्यासाठी दबाव आणणं नागरिकांनी त्यासाठी ही नागरिकांची सुद्धा जबाबदारी आहे. म्हणून हा अशा योजनांचा खर्च, त्याचा विनियोग कसा होतो याचा आग्रह आपण धरायला हवा. कारण DBT सारखी म्हणजे अगदी डिजिटल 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 असं कौतुकं होत असताना तशा योजनेतही 26 लाख महिला अपात्र ठरवण्याची वेळ सरकारला येत असेल आणि महिलांसाठी असलेल्या योजनेचा फायदा 15,000 पुरुष घेतात असं दिसत असेल, तर याचा अर्थ DBT सुद्धा हे सर्व पूर्णपणे ऑल प्रूफ ज्याला म्हणता येईल, सर्व त्रुटींनी पूर्णपणे बंद किंवा गोळीबंद आहे असंही म्हणता येत नाही. म्हणून विरोधकांनी असेल, नागरिकांनी असेल, माध्यमांनी असेल, या सामाजिक मोजमापांचा, कुठल्याही सरकारी योजनेच्या सामाजिक मोजमापाचा आग्रह आपण धरायला हवा. कारण तो नाही धरला तर या पुढच्या योजनांमध्ये असंच पैशाचं गैरव्यवस्थापन होतंय हे दिसत राहील आणि नंतर त्याचा काहीच उपयोग होणार नाही. आता जे झालं ते झालं असं जर म्हणायचं असेल तर या पुढच्या योजनांमध्ये तरी असं काही होणार नाही याची खबरदारी, याची जागरूकता समाजाने, नागरिकांनी आणि माध्यमांनी दाखवायला हवी.